घेऊ सतीचा गवसा धनी सुखात ठेवूया. घेऊ सतीचा गवसा धनी सुखात ठेवूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. घेऊ सतीचा गवसा धनी सुखात ठेवूया. घेऊ सतीचा गवसा धनी सुखात ठेवूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. सुख दुःख सार ठेवूनी मनात, राजाची लेक ग राहिली वनात. सुख दुःख सार ठेवून मनात, राजाची लेक ग राहिली वनात. गाऊ तिला ओव्या फेरवडाला धरूया. गाऊ तिला ग ओव्या फेरवडाला धरूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. सावित्रीचा पती हिंडे हिंडे रानोमाळ, डोईवर त्याच्या होता टपलेला काळ. सावित्रीचा पती हिंडे हिंडे रानोमाळ, डोईवर त्याच्या होता टपलेला काळ. जन्मोजन्मी पती यालाच गवरूया. जन्मोजन्मी पती यालाच गवरूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. घेऊ सतीचा गवसा धनी सुखात ठेवूया. घेऊ सतीचा गवसा धनी सुखात ठेवूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. कीर्ती गतीची मोठी नारी जातीचा अभिमान, यमाकडून आणला तिने पतीचा ग प्राण.
कीर्ती गतीची मोठी नारी जातीचा अभिमान, यमाकडून आणला तिने पतीचा ग प्राण. उपवास पौर्णिमेचा पतीसाठी ग धरूया. उपवास पौर्णिमेचा पतीसाठी ग धरूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. घेऊ सतीचा गवसा धनी सुखात ठेवूया. घेऊ सतीचा गवसा धनी सुखात ठेवूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. गाऊ सावित्रीचं गाणं पूजा वडाची करूया. धन्यवाद.